बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आंदोलनासंदर्भातली. आदिवासी समाजाच्या आमदारांचं आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे. त्यांची मुख्यमंत्र्यांसोबत बैठक पार पडली आहे. या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाल्यानंतर त्यांनी आंदोलन मागे घेतलंय. पेसा कायद्याअंतर्गत भरती करावी अशी त्यांची मागणी होती, त्यावर आता तोडगा निघालाय.
पेसा कायद्याअंतर्गत भरती करावी या मागणीसाठी आदिवासी आमदार महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर उपोषणाला बसलेले होते, आंदोलन करत होते आणि म्हणून आज कॅबिनेटची बैठक होती. आम्ही 4-5 मंत्री त्यांना घ्यायला गेलो, त्यांना घेऊन आलो आणि मुख्यमंत्री महोदयांसोबत त्यांची अतिशय व्यवस्थितपणे चर्चा झाली. मला वाटतं ते आपल्याला सांगतील या संदर्भामध्ये. यातून आता मार्ग निघालेला आहे. आता आंदोलन त्यांचं सध्या स्थगित झालेलं आहे. उद्या सुप्रीम कोर्टामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी एक पिटिशन आमचं त्या ठिकाणी आहे आणि ते रेज करून त्या संदर्भामध्ये जो काही निर्णय येईल त्याच्या अधीन राहून ही भरती करावी असे आदेश मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी दिलेले आहेत. मला वाटतं की हा प्रश्न आता संपलेला आहे. आंदोलनही संस्थगित झालेलं आहे आणि ही जी भरती आहे या प्रक्रियेला 1-2 दिवसामध्ये सुरुवात होईल.
चर्चा झाली का उद्या जी काही सुनावणी 18 तारखेला होती ती उद्या तात्काळ लावून घेऊन अर्जन्सी मेन्शन ऑलरेडी केलेलीच आहे, त्याहीपेक्षा आजचा हा सेन्सिटिव्ह भाग त्या ठिकाणी कळवून आणि उद्याच्या उद्या जोही निर्णय व्हायचा तो काही जरी झाला तरी त्याला सब्जेक्टिव्ह म्हणून उद्याच त्या ठिकाणी ती चर्चा करायची. आणि आमचा आग्रह अजूनही तसे आहे तोच आहे का उद्याच्या उद्या, आजच्या दिवस आम्ही एकदमच आजच करा तर कायदेशीर बाबीचाही विचार केला पाहिजे म्हणून आम्ही थोडंसं थांबलो आहे. आणि त्यानंतर उद्या संध्याकाळपर्यंत जी भरती प्रक्रिया रखडली ती पूर्ण करण्याच्या दृष्टीनं पुढची कार्यवाही करायची आणि त्याबरोबर ज्या मुलांचं भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, काहींना आदेश दिलेले आहेत, त्यांना ते आदेश देण्याच्या संदर्भात सुद्धा कार्यवाही लगेचच्या लगेच करायची अशा पद्धतीनं आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं. म्हणून आम्ही समजून घेतलं का आजचा दिवसानं काही फार फरक पडणार नाही आणि म्हणून आम्ही थांबण्याचा विचार केला आहे.